नमस्कार, Jadhavs in Australia YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज जसं की तुम्ही बघू शकता की आज कॅमेऱ्याच्या पलीकडे दीपाली आणि कॅमेऱ्याच्या या साईडला मी आहे. तर दिवस आज महत्त्वही तसंच आहे दिवसाचं. आजच्या आज चौदा एप्रिल, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तर आमच्या सर्वांकडून, आमच्या Jadhavs in Australia परिवाराकडून तुम्हाला तुम्हा सर्वांना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तर जयंती कशी साजरी करायची यावर आधी पण व्हिडिओ झालेले आहेत झालेले आहेत, परंतु मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज थाटामाटात साजरी होत असणार आहे. म्हणजे भारतामध्ये त्यात अजिबात डाऊट नाही, इथं पण झाली साजरी, आम्ही पण म्हणजे काही कार्यक्रमांना गेलो होतो. तर जयंती साजरी होण्यात काहीच गैर नाही, थाटामाटात उत्साहात वाजत गाजत साजरी व्हायलाच पाहिजे. परंतु हे हे जे काही मिरवणं आहे ते मिरवणं तर व्हायलाच पाहिजे, परंतु त्यांचे विचार पुढच्या पिढीमध्ये गिरवले पण गेले पाहिजेत. ह्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आपल्या सर्वांना काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आता येता येता आम्ही कार्यक्रमालाच येत होतो तेव्हा दीपाली मला म्हटले की तुम्ही पाच मिनिटं या विषयावर बोलणार का? तर मी प्रिपेअर नव्हतो, पण मला असं वाटलं ठीक आहे, घरी आल्या आल्या म्हणजे पाच मिनिटं मी बोलू शकतो, तेवढं तर मी करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणजे एक चांगला एक वाचक आहे मी आणि मी फार छोटा आहे खरं तर, त्यांचे विचार मांडण्यात मी मोठा माणूस नाही, परंतु शंभर टक्के सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, कारण हाच उद्देश होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या सर्वांना सक्षम करण्यामागचा. बऱ्याच लोकांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांपैकी सर्वात मला असं वाटतं की बाबासाहेबांचं फार मोठं आहे. तर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल बरेचशा गोष्टी असतात. मुळात मी म्हटलं जसं की त्यांचं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन मी बघतो ते म्हणजे भारतीय संविधान. आणि तुम्हाला सर्वांना माहिती की आपल्याला आपल्या बाबासाहेबांना भारतीय संविधानाचा शिल्पकार म्हटलं जातं. तर आपलं भारतीय संविधान काल परवाच्याच व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे की चार शब्दांच्या भोवती फिरते की न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या चार शब्दांच्या भोवती फिरते. आणि या सगळ्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर मग अर्थकारण असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, कायद्याविषयक काही धोरणं असतील, तर त्या सगळ्यांवर बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मास्टरी होती. त्यांच्या म्हणजे त्यांचा खरोखरच त्याच्यावर इतकं प्रभुत्व होतं आणि इतका प्रभाव होता, तो आजही आपण अनुभवू शकतो, म्हणजे स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बघितलं ना तर कधी कधी फेसबुकवर, व्हॉट्सअपवर बऱ्याच वेळा असं येत असतं की त्यांचंच कॉन्ट्रीब्युशन बाकीच्यांनी काही कॉन्ट्रीब्युट केलं नाही का? तर येस, सगळ्यांचं म्हणजे आपण जर नीट खोलात बघितलं तर एकोणीसशे सेहेचाळीस साली आपली संविधान सभा अस्तित्वात आली, म्हणजे लोक निवडून ती संविधान सभा अस्तित्वात आली. तीनशे एकोणनव्वद लोक त्याचे मेंबर होते आणि त्या तीनशे एकोणनव्वद नंतर बघितलं तर एकोणीसशे सेहेचाळीस साली, डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस साली हे संविधान सभेचं काम सुरू झालं. त्यांचा उद्देश असा होता की भारताला संविधान मिळवून देणं. परंतु मधल्या काळात आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली पार्टिशन झालं, आपलं फाळणी झाली, ईस्ट पाकिस्तान वेस्ट पाकिस्तान म्हणजे जे आत्ताचं बांगलादेश आणि पाकिस्तान हे सेपरेट झाले भारतापासून. आणि उरलेल्या भारतात म्हणजे आत्ताच्या भारतामध्ये दोनशे एक नव्याण्णव लोक जी संविधान सभेत होते त्यांनी मग पुढचं कार्य सुरू केलं संविधान निर्मितीचं. तर त्याच्या म्हणजे दोन वर्ष चार महिने काम चाललं, असंख्य सभा झाल्या, असंख्य त्यांच्या मिटिंग झाल्या आणि शेवटी आपलं हे संविधान राष्ट्राला सुपूर्द झालं. जेव्हा हे संविधान राष्ट्राला सुपूर्द झालं तेव्हा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री होते. अर्थात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला सुपूर्द झालं. पहिल्याच भाषणात जेव्हा राष्ट्रपतींनी पहिलं भाषण केलं डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी, त्यांनी स्पष्ट त्यांच्या भाषणात उल्लेख केला होता की कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ह्या संविधानाचे खरे शिल्पकार आहेत किंवा खरे त्यांचे आर्किटेक्चर आहेत. कारण की परिस्थिती अशी होती की सात लोक होती आपल्या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये. ह्या सात लोकांपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते. उरलेले सहा लोकांपैकी एक व्यक्ती म्हणजे हयात नाही राहिली, दुसरी व्यक्ती प्रकृती अस्वास्थ्यामुळे ह्याच्यात इन्व्हॉल्वच झाली नाही, एक व्यक्ती अमेरिकेला निघून गेली आणि दोन व्यक्ती आहेत ह्या दिल्लीपासून फार लांब होत्या आणि त्याही वृद्ध होत्या आणि त्या पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकत नव्हत्या या कामात किंवा येता आलं नाही त्यांना फारसं. त्यामुळे कॉन्ट्रीब्यूट करणारे बघायला गेलं तर दोनच लोक होते. म्हणजे यांचा विचार करता आणि त्यात मेजॉरिटी कॉन्ट्रीब्युशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं, असंच ते दुसऱ्या मेंबरचंही म्हणणं होतं. आणि त्यामुळं खरं तर आपण सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे किंवा आपल्या ह्या घटनेचे शिल्पकार म्हणतो. तर हे आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे. फेसबुक व्हॉट्सअपवर किंवा इतर इतर कुठं काय मेसेज आले तर ह्या पद्धतीने रिप्लाय दिले पाहिजेत, लोकांना सजग केलं पाहिजे. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी मगाशी म्हटलं तसं त्यांचे विचार पुढच्या पिढीला कसे देता येतील हे बघितलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक निश्चय केला पाहिजे खरं तर की आपण एक तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक तरी पुस्तक आयुष्यात वाचलं पाहिजे. माझ्याकडे भरपूर पुस्तकं इथं आहेत, त्यांपैकी काही माझी वाचायचीच अजून, ती नक्कीच वाचेल मी, त्याच्यावर पण अभिप्राय देईल. आणि मी म्हटलं तसं असंख्य व्हिडिओज होऊ शकतात, एवढं कर्तृत्व आपल्या असंख्य महापुरुषांचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांपैकी एक आहेत. परंतु आपण छोटे लोक आहेत, आपल्याकडे कमी विचार असतात, तर ते माझ्या पद्धतीने मी मांडायचा प्रयत्न करतोय. आता पुन्हा एकदा महत्त्वाचं जाता जाता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो नाही तर इतर कुठलेही mahapurush ज्यांनी भारतातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठी इक्वली बघितलं तर त्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले, तर त्या सर्वांना आपण मानलं पाहिजे. म्हणजे मी म्हणजे आपण जातीपातीत त्यांना डिवाइड केलं नाही पाहिजे, विभागलं नाही केलं पाहिजे, हे मात्र आपण आवर्जून पाळलं पाहिजे. हे सर्वांनी तुम्ही बघणाऱ्यांनी प्लीज हे लक्षात घ्या. कारण की आता उदाहरण द्यायचं झालं तर मुळात जातीपातीत बाबासाहेब आंबेडकरांच्या अन्वयी मा मानत नाहीत असल्या गोष्टी, आमच्या सकट सगळे कुणीच. परंतु उदाहरण द्यायचं झालं तर आता मी मराठा आहे म्हणजे मी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार किंवा मी ह्या जातीचा आहे मी फक्त अमुक तमुक महापुरुषांना मानणार, असं न करता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय समाजासाठी हे विचार करून त्यांना मानायचं आणि त्यांना आपल्या आयुष्यात म्हणजे आपला त्यांचा आदर्श ठेवायचे, अशा पद्धतीने आपण जगलं पाहिजे खरं तर.
हे लक्षात घ्या. आणि असेही भरपूर लोक असतील की जे प्रमोट केलेले महापुरुष असतील, मी कोणाची नावं घेणार नाही, परंतु असे पण लोक असतील की ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन लेस असेल कम समाजाला. डेफिनेटली त्यात काही ना काहीतरी चांगलंच असेल, प्रत्येक महापुरुषाच्या ह्याच्यात आयुष्यात चांगलंच असेल, त्यातलं घ्यायचं असेल तुम्ही नक्की घेतलं पाहिजे. परंतु ज्यांनी समाजाच्या सर्वसामान्य माणसाच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले अशा सर्वांचे आपण कायम म्हणजे आपण ऋणी राहायला पाहिजे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शं नक्कीच ऋणी आहे आणि आजच्या दिवशी मी त्यांना नमन करतो. त्याचं कारण आहे की मी सुशिक्षित झालो, सगळे आपण आपले सगळे समाज आपला सुशिक्षित झाला, सगळ्या जाती धर्मातले लोक सुशिक्षित झाले आणि आज एवढी प्रगती करतात, त्यातमध्ये कुठे ना कुठेतरी ह्या महामानवाचं मोठं कॉन्ट्रीब्युशन. चला तर मग मग आज सर्वजण आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना नमन करूयात आणि एक निश्चय नक्की करूयात की त्यांचे विचार छोट्या पद्धतीने का होईना पण पुढच्या पिढीमध्ये आपल्या मुलांना ॲटलिस्ट ते रुजवायचा प्रयत्न करूयात. तर आज मी इथंच थांबतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर. आणि पुढच्या व्हिडिओत नक्की तुमच्या म्हणजे आपण नक्कीच आपण एक्सपर्टला भेटूयात परत आपण, की सध्या मी टेम्पररी माझ्या साईडला चार्ज होता, पुढच्या वेळी दीपाली परत तुम्हाला म्हणजे तुमच्या भेटीला येईल. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आपण नक्की लवकरच भेटूयात. Bye bye.